थंडीमध्ये वापरले जाणारे रग किंवा ब्लँकेट कुठे ठेवायचे हा प्रश्न तुम्हाला पडत असेल तर अशा पद्धतीने ब्लँकेटची उभी लांब आकाराची गोल फोल्डिंग करून घ्यायची. त्यानंतर जुना परकर घ्यायचा, नाडीच्या बाजूने बंद करून घ्यायचा. त्यानंतर परकरमध्ये ब्लँकेट गोल फोल्ड करून घेतलेला आहे तो ठेवून द्यायचा. त्यानंतर मी इथं स्टोल घेतलेला आहे, स्टोलची डबल फोल्डिंग करून घ्यायची. त्यानंतर इथं एक बांगडी घ्यायची आहे, बांगडी अशा पद्धतीने घ्यायची आहे किंवा गोट घेऊ शकता हातामध्ये आपण जे काही गोट वापरतो ते. त्यानंतर इथं त्याच्या विरुद्ध दिशेने इथं रबर बँड लावून घ्यायचं, बांगडीची बाजू खालून ठेवायची. आता परकरमध्ये आपण जो काही ब्लँकेट गुंडाळून घेतला तो अगदी व्यवस्थित परकरच्या मध्ये उचलून ठेवायचा. त्यानंतर स्टोलची चारही कोपऱ्याने अशी गाठ बांधून घ्यायची व्यवस्थित अशी. आणि त्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने घरामध्ये जे काही बेड असतील किंवा सोफा सेट असतील ना त्यावर ते ठेवण्यासाठी छान असा पिलो देखील होतो. आणि त्यानंतर महत्त्वाचं सांगायला गेलं की रग किंवा ब्लँकेट ठेवायला कपाटामध्ये किंवा कुठेही ठेवण्यासाठी भरपूर अशी जागा लागते. शिवाय त्यांना व्यवस्थित सेपरेट जर कवर आणायचं म्हटलं तर भरपूर असे पैसे खर्च होतात. अशा पद्धतीने उपयोग करा.